निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील पठार भागात खासदार सदाशिवराव लोखंडे यांचा झंझावती दौरा. साकूर व बोटा गटात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी तसेच बैठकांचं मोठं सत्र सुरू. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात काल महायुतीचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी झंझावती दौरा केला. त्यांनी महायुतीच्या प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भेटी घेत सहकार्य करण्याची विनंती केली. सदाशिव लोखंडे यांचे साकूर येथे दिमाखात स्वागत करण्यात आलं. साकूर पठार भागातील युवा नेते विश्वजित पाटील खेमनार तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनार, बुवाजी पाटील खेमनार, बंडू खेमनार, अजय धुळगंड यांनी या बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना प्रचारात सक्रिय सहभागी होण्याचं आवाहन केलं.
माझे सहकारी आणि आपण सर्व कार्यकर्ते उपस्थित. मला वाटते दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ला आपण दोन्ही निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सर्वांनी मतं दिली. त्यामुळे त्या संधीचा उपयोग करून मला वाटते मला अधिकार म्हणून पहिल्या पहिल्या वर्षी पंचवीस कोटी रुपये निधी मिळाला आणि दुसऱ्या वर्षी मला एक पंधरा कोटी रुपये निधी. टोटल लोकसभेमध्ये मी दहा वर्षाच्या कालखंडामध्ये चाळीस कोटी निधी आपण दिलेला अधिकाराचा उपयोग करून या मतदारसंघामध्ये काम करण्याचा योग. आणि मागाशी सांगितल्यानुसार या ठिकाणी एका विधानसभेला मला चाळीस या ठिकाणी पाच कोटी रुपये निधी येतो सहा विधानसभेला. प्रत्येक विधानसभेच्या क्षेत्राला ऐंशी लाख रुपये हा खासदार आणि आमदाराला एक पाच कोटी रुपये एका विधानसभेला. सर्वसाधारण लोकांना वाटतं की आमदार खासदार भारी आमदारापेक्षा, पण खासदाराच्या खिशामध्ये पैसेच ऐंशी लाख रुपये आणि आमदाराच्या खिशामध्ये पाच कोटी रुपये. आणि चर्चा मोठी आणि छोट्यामध्ये होते. आमच्याकडे एखादा कार्यकर्ता आला तर फार मोठे कामं सांगतो, हे कामं झाले, रस्ते झाले पाहिजे, शाळा खोल्या झाल्या पाहिजे, पाईपलाईन झाली पाहिजे, मंदिरं झाले पाहिजे. पण आम्हाला एका विधानसभेमध्ये जर ऐंशी लाख रुपये येत असेल आणि गावांनी मतं दिले आणि प्रत्येक गावांनी सत्तर ऐंशी टक्के ऐंशी मला चौदाला मतं दिले, एकोणीसला मतं दिले. त्यामुळे सर्वांचा अधिकार आणि प्रत्येक गावामध्ये काही ना काही देण्याची भूमिका आहे. मी खासदार झाल्यानंतर दोन गोष्टीचा उल्लेख करेन. मी खासदार म्हणून हा अधिकार मला वाटतंय किती झाले, त्यामध्ये पैसे किती झाले, ऐंशी ऐंशी बोलल्या चाळीस, आठ वर्षाची किती झाले, दोन वर्ष निधीच नव्हता एका विधानसभेत
साडेसहा कोटी, साडेसहा कोटी.
साडेसहा कोटी रुपये हा विशेष अधिकार मला दिलेला आहे. आम्ही ह्या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी मी राज्य आणि केंद्राचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. त्या गाव वाईज माझी एक चूक झाली, मी गावामध्ये सभामंडप दिले, भूमिपूजन केलं नाही. मी शाळा जिल्हा परिषदच्या शाळेला कम्प्युटर दिले, आम्ही भूमिपूजन केलं नाही. त्यामुळे कामं दिले आम्ही, पण कामाची प्रसिद्धी करायची भूमिका आहे ती आम्ही न केल्यामुळे लोकांचं एक आहे की खासदारांनी काय दिलं, आम्ही गाव वाईज काय काय दिलं, कशाला दिलं, आम्ही त्याची पत्रिका काढली. आणि पत्रिका काढत असताना खासदारांनी एक गोष्ट सांगा वाटतं, दोन हजार चौदाला मी खासदार सतरा दिवसात झालो. त्या मतदारसंघामध्ये पन्नास वर्ष, आता चौपन्न वर्षानंतर पाणी आलं. ज्या प्रकल्पाची किंमत आठ कोटी रुपये होती निलोटी, तो दोन हजार तेवीस ला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटीला प्रशासकीय मंजुरी दिली, सत्याहत्तर कोटी ते पाणी अडवण्याची भूमिका या ठिकाणी रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आहे. आपण मतं दिल्याशिवाय शिवाय आम्ही करू शकलो नाही. त्यावेळेस मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्या ठिकाणी पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन असतील, त्या ठिकाणी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब असतील, त्या ठिकाणी खास करून आमचे नेते उद्धव साहेब असतील, शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी अनेक लोकांनी मदत केली. त्या ठिकाणी राज्याचे आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने या पन्नास वर्षे रखडलेल्या कामाला गती दिली. आणि गेल्या चार महिन्यापूर्वी आम्ही एकशे ब्याऐंशी गावाला पाणी आणण्याचं भाग्य आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने करू. आणि म्हणून मला असं वाटतंय म्हणून मला असं वाटतंय एक बाजूला पाणी आलं, दुसऱ्या बाजूला आपल्या चाकूर सारख्या भागामध्ये आता पाणी नाही. आता पाण्याचं मी काय खासदार नव्हतो त्यावेळेस, एकोणीसशे सत्तर मध्ये जे धरण झालं त्याला कॅनलची मान्यता दिली, त्यावेळेस आपल्या बाजूला कॅनल दिसतं आणि वरती पाणी आणि ती पाणी असेल तर समुद्राला जाणारं घाट माथ्याचं पाणी अडवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि एकशे पंधरा टीएमसी पाणी आणायचं असेल तर आपली भूमिका एक पाहिजे. मी पंधरा वर्ष आमदार होतो, मला अधिकाऱ्यांना सांगावं लागायचं मला मिटिंगला वेळ द्या, पण मी दोन हजार चौदाला खासदार झाल्यानंतर शिर्डी साईबाबांचा खासदार आहे, तातडीने मला बोलावतात आणि काम झाल्यानंतर गाडी सोडून गाडीपर्यंत सोडण्याची ताकद ही साईबाबांचा खासदार असल्यामुळे मला मान्यता मिळाली. आणि त्याचा खरा वापर आपण एकशे ब्याऐंशी गावासाठी करू. आणि म्हणून ह्या भागामध्ये काम करताना गोष्टीचा मी काय झालं आपल्या आपल्या आशीर्वादाने दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ला, परंतु ह्या भागामध्ये त्याच्या अगोदर मी पंधरा वर्ष आमदार, माझ्या हातातून दोन तीन गोष्टी चुकल्या असतील, परंतु माझा नियत साफ होती, माझा नियत साफ होती. आणि आपण सर्व कार्यकर्ते आहेत माझ्यापेक्षा हुशार. मी ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव ला मी कर्जत जामखेडचा आमदार झालो, आपल्या भागासारखाच आमच्याकडे पठार भाग आहे, आमच्या दिघोळ म्हणून डोंगर भाग आहे, त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता कमी आहे. एक पावसातच पाणी पीक येतं आणि सीझनेबल शेती विहिरीच्या पाण्याने. आमचं तिमाहीचं पीक आहे आणि तिमाही पीक असल्यामुळे त्या ठिकाणी एक दुसरं पीक जर झालं, पहिलं झालं की दुसरं झालं.
या कार्यक्रमासाठी भाजप युवा मोर्चाचे नेते श्रीराजजी डेरे, अमोल खताळ, संगमनेर तालुकाध्यक्ष वैभवजी लांडगे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, अशोकराव कानवडे, दादा पाटील गुंजाळ, राजूभाऊ सोनवणे, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अमृताताई कोळपकर, रामभाऊ राहणे, बाबासाहेब गुळवे, सुनील घुले, कावेरी नवले, कैलास कासार, सोमनाथ भालेराव, अरुण उदमुले, कमर अली मंसुरी, शौकत शेख, योगेश जाधव, सुदाम खैरे, मंजाबापू साळवी आदी पदाधिकारी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur.